उद्धव ठाकरे मुंबई महानगरपालिकेची तिजोरी आणि महापौर खुर्ची. ठाण्यात शिंदेंच्या युवा सेनेने बॅनर लावत उद्धव ठाकरे यांना डिवचले. नुकताच मनसे आणि शिवसेनेचा मेळावा वरळी येथे संपन्न झाला. यावेळेस हे दोनही भाऊ एकत्र आले. त्यानंतर आता शिंदे सेनेच्या वतीने बॅनर लावत युवा सेनेने उद्धव ठाकरेंना डिवचलं आहे. मराठी भाषेवरून गेल्या काही दिवसांपासून राज्यातील वातावरण तापलं आहे. हिंदी सक्ती आणि त्रिभाषा सूत्र लागू करण्याचे दोन शासकीय आदेश रद्द करण्याच्या महायुतीच्या निर्णयावर जल्लोष करण्यासाठी शिवसेना ठाकरे आणि मनसेच्या वतीने आयोजित केलेली विजय मेळावा शनिवारी वरळीत पार पडला. या मेळाव्याच्या निमित्ताने 2 दशकानंतर ठाकरे बंधू एकत्र आले. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या विजय मेळाव्यानंतर टेंभीनाका येथे शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी उबाठा शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या विरोधात बॅनर लावल्याने काहीसं तणावाचं वातावरण दिसून आलं.
पोलिसांना विचारा तुम्ही. पोलीस आता एकाच बॅनरवरती तुम्ही कंप्लेंट करता आणि राऊत साहेब दररोज उठून सकाळी भोंगा वाजवत आहेत, काय काय बडबड करतायत, कोणाबद्दल काही बोलतायत, काही सांगतायत. त्यांना त्यांच्याबद्दल तुम्हाला काय हो, तुम्ही कधी हे नाही केलं, ॲक्शन नाही घेतली.
काय कारण दिलं पोलिसांनी बॅनर काढायचं?
पोलिसांनी सांगितलं की बाबा बॅनरला परमिशन नाही म्हणून.